नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपले येणारे व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघत असाल तर आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काल आपण जो व्हिडिओ बघितला त्याच्याशी संबंधित आज आपण एक व्हिडिओ करणार आहोत आणि त्या व्हिडिओमध्ये आपण जेवणाबद्दलचा व्हिडिओ करणार आहे. तर जेवणाबद्दल नेमकं काय सांगणार, नेमकं काय असेल या व्हिडिओमध्ये याची तुम्हाला सर्वांना आतुरता लागली असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवणानंतर नक्की कोणत्या गोष्टी टाळायच्या, काय खायचं, काय खाऊ नये, कोणती गोष्ट केल्यानंतर की आपल्या आरोग्याला हानी पोचणार नाही किंवा आपलं आरोग्य बिघडणार नाही, याबद्दलचाच हा एक छोटासा प्रयत्न आहे. तर जेवणानंतर काय टाळावे? जेवण करणं म्हणजेच आहार हे आपल्या सुखी जीवनासाठीचा एक महत्त्वाचा घटक आहे. संपूर्ण शरीराचं कार्य एकदम छानसं चालण्यासाठी आपण छान जेवणं, योग्य आहार घेणं खूप गरजेचं असतं. पण ते जेवण कसं असावं किंवा आपला आहार कसा असावा याबाबत काही नियम आपल्याला माहिती असायला हवेत. म्हणजे जरी माहिती जरी असले तरी काही लोक तिकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतात. इतकेच नव्हे तर काहीजण काय करतात की घरी जेवायचं आणि पुन्हा एखादा फ्रेंडच्या घरी जायचं किंवा पार्टीला जायचं आणि तिथल्या समोरच्या व्यक्तीच्या आग्रहानंतर पुन्हा जेवायचं. तर अशा वेळी खरंच एक असं करणं योग्य आहे का, किंवा काय करावं, काय करू नये या संबंधीचे आपण छोटासा एक नियम स्वतःबद्दल करून ठेवला पाहिजे. अर्थात सर्वांनीच हे लक्षात ठेवायला हवं की आपण आत्ता एक तासभरापूर्वी जेवलो आहे तर पुन्हा फ्रेंडच्या आग्रहाखातर पुन्हा पोटभर जेवणं हे आपल्यासाठी किंवा आपल्या तब्येतीसाठी किती चांगलं, किती अयोग्य हे सर्वांनाच कळायला हवं. यासाठी काही नियम आहेत. तर यातला पहिला नियम काय आहे की आपण जे काही जेवतो ते किती पोषक आहे हे बघणं, आणि दुसरं मते आपण जो काही आहार खातो किंवा जी आहार ग्रहणाची पद्धत पाळली जाते ती कशी पाळली जाते, ह्या दोन गोष्टीकडं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. पण जेवणानंतरच्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं. वास्तविक जर पाहायला गेलं तर जेवण झाल्यानंतर सतत काही ना काही खात राहणं हे पूर्णतः टाळायला पाहिजे. याखेरीज अन्य काही ज्या सवयी असतात ज्याच्यामुळं आपल्या शरीराला हानी पोहोचू शकते अशा गोष्टी टाळणं तर खूपच महत्त्वाचं असतं.
याची माहिती सर्वांनाच असते. तर काही लोक काय करतात, माहिती असून देखील नसल्यासारखं दुसऱ्यांना जाणीव करून देतात. काही लोकांना या सवयी धोकादायक असल्याचं हे देखील माहिती असतं, मात्र त्या गोष्टींकडे ते काय करतात, दुर्लक्ष करतात आणि त्याचे उलट परिणाम त्यांना भोगावेच लागतात. जेवणानंतर कोणत्या सवयी धोकादायक ठरतात हे आपण आता पाहूयात. तर ह्याच्यामध्ये काय आहे, जास्तीत जास्त महत्त्वाचं म्हणजे alcohol and drinking is injurious to health असं आपण सतत आपल्या एक फिल्म चालू असेल तर तिथं तुम्हाला एक साईडला एका बॉक्समध्ये ते दिसून येतं. पण ते काय फक्त दाखवण्यापुरतं असतं का? नाही. तर काही लोकांना कसं असतं, पार्टी असू दे, काही आनंदाचा क्षण असू दे किंवा अचानक प्रमोशनचं असू दे किंवा छोट्या लहानसहान पार्ट्या असू देत, फंक्शन्स असू देत, तर अशामध्ये धूम्रपान केलं जातं, ड्रिंक घेतली जाते. तर काही वेळेला काय होतं की काहींना तर जेवल्यानंतर तर भारी तलप असते की बाबा सिगारेट ही ओढायचीच, ड्रिंक ही घ्यायचीच. पण हे खरंच खूप अयोग्य असं आहे. धूम्रपान तसंही आरोग्यासाठी धोकादायक आहेच, पण जेवणानंतर लगेच धूम्रपान करणं हे टाळावं. जेवणानंतर लगेच सिगारेट ओढली तर पचनासंबंधीच्या समस्या निर्माण होतात. धूम्रपान, तंबाखू खाण्याची सवय असलेल्या लोकांना जेवणानंतर ते घेणं एक प्रकारची सवयच लागून गेलेली असते. मात्र ह्या गोष्टी खऱ्या अर्थानं टाळणं खूप गरजेचं आहे, कारण जेवल्यानंतर लगेच सिगारेट ओढलं किंवा ड्रिंक घेतली तर गॅस्ट्रिक आणि पित्त यांची समस्या खूप जास्त उद्भवतात. त्यामुळं जितकं जमेल तितकं धूम्रपान न करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजेच जेवणानंतर काय करावं की धूम्रपान टाळावं. पुढचं आहे, फळे का खाऊ नयेत. म्हणजे का, तर असं म्हणायचं नाही की आपण फळे अजिबातच खायचे नाही, तर तसं नाही आहे. जेवणाबरोबर फळांचे सेवन केलं तर ते काय होतं की जठरा म्हणजे आपण ज्यावेळी जेवतो त्यावेळी ती फळं जठरात अडकतात आणि योग्य वेळेपर्यंत आतड्यामध्ये पोहोचत नाहीत. त्यामुळं काय होतं की आपल्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो आणि आपलं आरोग्य बिघडतं. त्यामुळं काय होतं की पोटातील अन्न दूषित होतं. त्यासाठी जास्तीत जास्त करून आपल्याला प्रत्येकजण सल्ला देत असतं. अगदी आपली आई आजी असू दे, घरातले मोठे असू देत किंवा इव्हन आपण ज्या डॉक्टरांना भेटायला जातो तर ते डॉक्टर देखील आपल्याला सांगत असतात, जर तुम्हाला फळं खायची असतील तर जेवणानंतर किंवा जेवणाच्या अगोदर 1 तास अगोदर फळे खायची आहेत. त्याच्यामुळं काय होतं की त्या फळांमधून जे काही तुम्हाला पोषक घटक मिळणार आहेत ते मिळून जातील आणि तुमच्या शरीराचा कोणत्याही प्रकारचा बिघाड होणार नाही. पुढचं आहे, चहाचं सेवन टाळायचं आहे.
चहाच्या पानामध्ये काय असतं तर जास्तीत जास्त ॲसिड असतं आणि त्याच्यामुळं काय होतं की आपण जे काही आहार घेतो त्यातील प्रथिनांचं नुकसान होतं. परिणामी काय होतं की अन्न पचायला जड जातं, अन्न पचताना त्रास होतो आणि जेवल्यानंतर जर चहा प्यायचाच असेल तर किमान 1 तासानंतर पिणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्यामुळे तुम्हाला कुठलाही पित्ताचा त्रास होणार नाही किंवा ॲसिडिटी देखील होणार नाही. पुढचं आहे पट्टा. ज्या काही लोकांना पट्टा घालायची खूप सवय असते, तर अशा लोकांनी जेवताना किमान पट्टा सैल करू नये. कारण ह्याचं कारण नक्की ऐका, कारण की काही जण गैरसमज करून घेतील, तर प्लीज कृपया करून हे पहिला शांत ऐका. अनेकांना काय असतं की जास्त एकदम मसालेदार, झणझणीत, रुचकर पदार्थ खायची किंवा ते पदार्थ पाहिले की त्यांच्या अक्षरशः त्यांच्या तोंडाला पाणी सुटायला सुरुवात होतं. त्यावेळेला काय होतं की असे लोक ते चमचमीत जेवण बघितलं की बसलेतच ताव मारायला. तर जेवताना कमरेचा पट्टा सैल करतात, जेणेकरून आवडीचे पदार्थ भरपूर खाता येतील. मात्र हे करणं खूप चुकीचं आहे, कारण त्याचा आरोग्यावरती वाईट परिणाम होतो. जेवताना पट्टा सैल करू नये, कारण त्यामुळं काय होतं की आतडी ब्लॉक होतात आणि जेवण जास्त प्रमाणात खाल्लं जातं. या कारणामुळं काय होतं की व्यक्ती अस्वस्थ होते. जेवताना भुकेपेक्षा थोडे कमीच भोजन सेवन करणं खूप गरजेचं आहे. अर्थातच काय, तुम्ही सकाळी पोटभर आहार न्याहारी करता, नंतर पुन्हा दुपारी थोडंफार काहीतरी हलका आहार घेता, रात्री पुन्हा जेवता. पण ज्यावेळी आपण रात्री जेवतो त्यावेळी रोजच्यापेक्षा किमान 4 ते 5 घास तरी किमान कमी खा, जेणेकरून तुमचं आहाराची पचनक्रिया व्यवस्थित राहील. पुढचं आहे अंघोळ करू नये. काही लोकांना काय असतं की सगळं खायचं प्यायचं आणि सगळं झालं की मग आंघोळीला जायचं, पण हे चुकीचं आहे. जेवण झाल्यानंतर लगेचच आंघोळ करू नये. जेवल्या जेवल्या आंघोळ केल्यास रक्तप्रवाह शरीराच्या हात, पाय आणि इतर भागामध्ये वाढतो. पोटाच्या आजूबाजूला जो रक्तप्रवाह असायला हवा तो रक्तप्रवाह काय होतो की हात, पाय आणि शरीराच्या इतर भागामध्ये जास्त वाढतो आणि त्याच्यामुळे पोटाकडे येणारा जो रक्तप्रवाह आहे तो कमी होतो आणि त्यामुळे पचनसंस्थाही कमजोर होते आणि आपलं अन्न पचवायला देखील म्हणजे थोडाफार त्रास होतो आणि त्याच्यातूनच आरोग्याचा बिघाड सुरू व्हायला सुरुवात होते. पुढचं आहे लगेचच चालणे टाळा. आरोग्यासाठी चालणं हे खूप गरजेचं आहे. Morning walk, evening walk, night walk हे ठरलेलंच असतं, पण जेवल्यानंतर जी आपण शतपावली करतो हे खूपच फायद्याचं असतं. पण ह्याचा अर्थ शतपावली म्हणजे काय तर वेगाने चालणे नव्हे. शतपावली ही सावकाश गतीने झाली पाहिजे. अन्यथा काय होतं की पोटातील आम्ल घशाशी येते आणि आपलं अन्नपचन समस्या जास्तीत जास्त सुरुवात होते.
काही वेळेला काय होतं की जेवणानंतर अर्ध्या तासाने शतपावली करणं उत्तम आणि चांगलं देखील राहतं. त्यानंतर पुढचं आहे, लगेच झोपू नका. काही काहींना सवय असते की बाबा जेवण झाले की चला लगेच लोळायला सुरुवात करायची. जेवण झाल्याबरोबर झोपायला जाण्याची अनेकांना सवय असते, मात्र त्यामुळे अन्न पचन होत नाही. त्यामुळे तुमच्या पोटामध्ये सतत गॅसेस राहतात आणि आतड्यांमध्ये त्याचा संसर्ग होण्याची देखील समस्या निर्माण होते. त्यामुळे काय होतं की सतत आपलं म्हणजे सकाळी उठलं की पोट बिघडतं, पित्त वाढतं, करपट ढेकर येतात, अपचन होतं, त्यामुळे खायला प्यायला काही नकोसं वाटतं. त्यामुळं तुम्ही सर्वांनी काय करा, ह्या सर्व गोष्टींची काळजी घ्या की धूम्रपान करू नका, फळं खाताना ते देखील जेवणाच्या अगोदर किंवा जेवणानंतर 1 तासाने खा, चहाचे प्रमाण देखील कमी ठेवा, जेवताना पट्ट्याचा वापर करत असाल तर ते पट्टा सैल करू नका, जेणेकरून तुमच्या आतडे ब्लॉक्स होणार नाहीत. त्यानंतर जेवल्यानंतर अंघोळ करू नका. जर चालायचंच असेल, शतपावली करायची असेल तर सावकाश गतीने करा आणि जेवल्यानंतर लगेच झोपण्याचा देखील टाळा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि पुढचं जर एखाद्या विषयावरती जर व्हिडिओ करायचा असेल तर नक्कीच तुम्ही एखादा विषय सुचवा की जेणेकरून आपण त्या विषयावरती व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. तर येणाऱ्या नवीन भागामध्ये आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.